अलिबाग जवळील छोटा ट्रेक करत असताना आज मी दुसरा छोटा ट्रेक करतोय. चौलवरून चौल वावे बायपास रोडनी प्रवास केल्यानंतर 2 किलोमीटर पुढे आल्यानंतर माझ्या मागे बघा पाण्याची टाकी आहे आणि त्या पाण्याच्या टाकीच्या इथून आतमध्ये गेल्यानं चौल
चौल कातळपाडा हे गाव आहे. हा रोड जातो ह्या कातळपाड्यात गावामध्ये जातो आणि तिथूनच ट्रेकला सुरुवात होणार आहे. हा जो वाघदेवीचा डोंगर आहे, वाघदेवी हे ठिकाण आहे, हे चौलच्या दत्त डोंगराच्या दक्षिणेकडे आहे आणि अलिबागमधील चिंचोटी गावाच्या पश्चिमेला हा वाघदेवीचा डोंगर आहे. बघूया कसा होतोय ट्रेक.
संध्याकाळचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही चौल कातळपाडा या रोडनी आत आलेलो आहोत आणि या छोट्या रोडने येऊन आम्ही इकडे आता जाणार आहोत वरती वाघदेवी ट्रेक करायला जाणार आहोत. माझ्याबरोबर माझा मित्र आहे आणि आपण ह्या अलिबागजवळच्या छोट्या ट्रेकला हळूहळू सुरुवात करूया. कसा आहे ट्रेक ते बघूया. बाईक लावले मध्ये तिकडे.
ह्या ट्रेकच्या सुरुवातीलाच एक प्रचंड मोठा वडाचा वृक्ष आहे. 100 ते 150 वर्ष तरी जुना नक्कीच असेल. खूप भव्य असा वडाचा वृक्ष आहे आणि त्याच्या पारंब्या जमिनीला टेकलेल्या आहेत, एवढा भव्य तो वृक्ष आहे. आणि त्या वृक्षाच्या बाजूने एक पाण्याचा ओहळ आहे आणि बाजूने रस्ता. पाण्याचा ओहळ आणि रस्ता हे एकत्रच आहेत आणि त्याच्या बाजूने छोटी वाट काढत काढत आम्ही तिकडे या ट्रेकला जाणार आहोत. फेब्रुवारी महिना चालू असल्यामुळे पावसाचा ओहळ देखील कोरडाच आहे. काही ठिकाणी वणवा लागल्यामुळे आपल्याला असं भाजलेलं आणि जळलेलं दिसत असेल. हा रात्रीच्या वेळी लागलेला वणवा आहे आणि त्याच्यामुळेच हे सगळं जळलेलं गवत आपल्याला दिसत आहे. नवीन झाडांना नवीन पालवी देखील फुटलेली आहे. हे बघा, माझ्यासमोर एक वडाचं झाड आहे. खूप सुंदर अशी पालवी फुटलेली आहे आणि खूप हिरवगार आणि छान दिसतंय. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे सूर्य मावळतीच्या दिशेने जात आहे, त्याच्यामुळे एकूणच उन्हाचा त्रास आम्हाला खूप कमी होतो आहे. याच्यापुढेच मी तुम्हाला काटेसावर या वृक्षाची माहिती सांगणार आहे. जाता जाता मला काटेसावरीचे बरेच वृक्ष दिसले. काटेसावरला मराठीत काटेसावर आणि संस्कृतमध्ये शाल्मली असे म्हणतात. काटेसावरीची फुले, फळे, खोड तसेच काटे यांचे अनेक आयुर्वेदिक औषधी गुणधर्म देखील आहेत. हे झाड 60 मीटरपर्यंत वाढते आणि हे पानझडी प्रकारचं वृक्ष आहे. जानेवारी महिन्यामध्ये सगळी पाने गळून पडतात व गुलाबी रंगाची सुंदर फुले या झाडाला येतात. अनेक पक्षी आणि मधमाशा या फुलांवर आकर्षित होतात. फुलांमध्ये साठलेले पाणी पक्ष्यांना मिळते, त्यामुळे पक्ष्यांचं हे आवडतं फूल आहे. तसेच वणवा लागल्यानंतर सगळ्यात शेवटी जळणारं झाड आहे.
काटेसावरीच्या फुलांची व बोंडांची भाजी देखील केली जाते. फेब्रुवारी महिन्यात मी हा ट्रेक करतोय आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये मला बरीच करवंदाची झाडं दिसली आणि एका ठिकाणी करवंदाचं सुंदर फूल आणि कळ्या मला दिसल्या, त्याचा मी व्हिडिओ केला आहे. खूप सुंदर वास येतो या करवंदांच्या फुलांना. ही करवंदाची फुले पांढऱ्या रंगाची, नाजूक आणि खूप सुंदर दिसतात. हा ट्रेक करत असताना नागाववरून माझा मित्र माझ्याबरोबर आलेला आहे. तो व्हिडिओमध्ये दिसत नाही, परंतु त्याची सावली तुम्हाला नक्कीच दिसत आहे. यापुढे आपण निवडुंगाचे झाड बघूया. इंग्रजीमध्ये त्याला कॅक्टस असे म्हणतात. या वनस्पतीच्या आतील पाण्याचे बाष्पीभवन कमीत कमी व्हावे अशी रचना असते, म्हणूनच कोरड्या किंवा उष्ण वातावरणात जिवंत राहण्याची त्यांची क्षमता वाढते. भारतात निवडुंगाचा उपयोग कुंपण करण्यासाठी केला जातो. हे बघा, एक सुंदर भव्य असं निवडुंगाचं झाड आहे. तसेच निवडुंगाचे विविध आयुर्वेदिक औषधी गुणधर्म देखील आहेत. या निवडुंगाचे झाड बघून झाल्यावर आपण परत पुढच्या आपल्या ट्रेकला सुरुवात करणार आहोत. आता आपण झाड बघणार आहे कांडोळचं, म्हणजेच याला भूताचे झाड असं देखील म्हणतात, घोस्ट ट्री. याला अजून दोन नावं आहेत, कराई आणि सालढोर अशी दोन नावं आहेत. हिवाळ्यामध्ये सर्व पाने गळून पडतात आणि हिवाळ्यामध्ये पानं गळून पडल्यावर काळपट लाल रंगाची सुंदर अशी फुले या झाडाला येतात. या वृक्षापासून मिळणाऱ्या डिंकाचा उपयोग गम तयार करण्यासाठी केला जातो. तसेच या झाडाच्या खोडं वापरून होडी, खेळणी आणि तसेच विविध वाद्ये तयार करण्यासाठी देखील केला जातो. या झाडाच्या पांढऱ्या रंगाच्या खोडामुळे रात्रीच्या वेळी हा भूतासारखेच दिसत असावे म्हणून याला भूताचे झाड असे देखील म्हणतात. परत आपण ट्रेकला सुरुवात करतोय आणि आपलं ह्याच्या पुढचं झाड आहे ड्रॅफ पाल्मेट्टो, म्हणजे ज्याला साबल मायनर असे देखील म्हणतात. ही पाम वृक्षाची छोटी प्रजाती आहे आणि ह्या वृक्षाचे मूळ स्थान आहे अमेरिकेतील मेक्सिको हेच आहे. आता आपण परत ट्रेकला सुरुवात करूया आणि दोन उंच वृक्ष आहेत, हे ताटगोळ्याचे वृक्ष आहेत. चौलमधील सगळ्यात प्रसिद्ध असं फळ म्हणजे ताटगोळा आणि उन्हाळ्यामध्ये हे येतात आणि खायला खूप सुंदर लागतात हे ताटगोळे. खूप उंच अशी दोन वृक्ष आहेत आणि त्या वृक्षांच्या बाजूनेच आपण रस्ता आहे आणि आपण पुढे ट्रेकला सुरुवात करणार आहोत. थोडासा व्हिडिओचा वेग वाढवतोय म्हणजे पटापट पुढे जाऊ आपण. आणि इथे बरीच वाळलेली पानं आपल्याला पडलेली बघायला मिळतील. आणि ह्याच सुंदर अशा वाटेने जाता जाता आता पायऱ्यांचा रस्ता देखील थोड्याच वेळात सुरू होणार आहे.
20 मिनिटाचं चालत चालत आल्यानंतर पुढे आल्यानंतर पायऱ्यांचा रस्ता सुरू होतो आणि पायऱ्या संपल्या की आपण वाघदेवी या मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. Let's go.
पायऱ्यांचा रस्ता चढून आपण वरती जाणार आहोत आणि अर्ध्या रस्त्यामध्ये पायऱ्यांच्या एक छोटासा झेंडा आहे आणि त्या झेंड्याच्या तिथून दिसणारा व्ह्यू अप्रतिमच आहे. खूप सुंदर असा निसर्ग आपल्याला या झेंड्याजवळून बघायला मिळेल. उंच डोंगर आहे आणि समुद्र देखील आपल्याला खाडी आणि समुद्र थोडाफार दिसतो. धुकं असल्यामुळे थोडा कमीच दिसतोय. परत झेंड्याजवळून आपण जाऊन मंदिरापर्यंत पोचणार आहोत. बरंच वाळलेलं गवत आहे. हिवाळा असल्यामुळे बरेच झाडांची पानझड झालेली आहे. पानगळती होऊन आपल्याला पूर्ण वाटेवरती झाडांची पाने आणि सुकलेलं गवत बघायला मिळणार आहे. आणि लवकरच आपण मंदिरात पोचणार आहोत. फायनली आपण पोचलेलो आहोत मंदिरामध्ये.
चौल कातळपाडा येथून ट्रेकला सुरुवात केली आणि तिथून वरती आल्यानंतर अर्ध्या तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण फायनली वाघदेवी या ठिकाणी पोचलेलो आहोत. आपण आता देवीचं दर्शन घेऊया, हा संपूर्ण परिसर बघूया.
येथे एक बोर्ड आहे, त्या बोर्डाप्रमाणे या देवीला बोकड आणि कोंबड्यांचा बळी देण्याची प्रथा आहे. परंतु आम्ही खाली एका ठिकाणी चौकशी केली असता आता हा बळी द्यायची प्रथा बंद झाली आहे. देवीला कोंबड्या आणि बकरीचा बळी देत नाही. आता आपण ही गुहा कशी आहे ही बघूया. या गुहेमध्ये सर्वप्रथम एक सुंदर असं पाण्याचं टाकं आहे, त्याच्यामध्ये पाणी पण आहे. हे बघा, पाण्याचं टाकं आणि आतमध्ये पाणी आहे त्याच्या. आणि ही संपूर्ण आपण गूढ आणि रम्य अशी वाघदेवीची गुहा बघणार आहोत. हे बघा, दगडामध्ये पूर्ण कोरलेलं आहे वाघदेवीचं हे मंदिर आणि खूप सुंदर वातावरण आहे. आता आपण वाघदेवी आणि महालक्ष्मी अशी दोन छोट्या देवींच्या मूर्ती आहेत, एक वाघदेवी आणि एक महालक्ष्मी यांचं दर्शन घेणार आहोत. नागपंचमीला तसेच नवरात्रामध्ये बरेच भाविक या ठिकाणी येतात, नागपंचमी दिवशी आणि नवरात्रीला. आता हा संपूर्ण परिसर कसा असतो ते आपण बघणार आहोत.
या देवीला वाघजाई असे देखील म्हणतात. तसेच या ठिकाणाचे गुगल मॅप लोकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. जर कोणाला यायचं असेल तर लिंकनुसार आपण या ठिकाणी येऊ शकतो.
संध्याकाळचे 5:30 वाजून गेलेले आहेत. सूर्य अस्ताला जायची वेळ झाली आहे आणि आपल्याला समोर कुंडलिका नदीची खाडी आणि सह्याद्री पर्वतरांगा असा हा सुंदर परिसर दिसत आहे. मगाशी बघितलेलं पण कांडोळचं अजून एक झाड इकडे आहे, ते कांडोळचं झाड पण आपल्याला दिसत आहे. आणि ही समोर आपली वाघदेवी गुहा. सदरचा हा माझा वाघदेवीचा ट्रेक कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, भेटूया पुढील ट्रेकमध्ये.